नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं वाचन आपण सुरू केलंय खरं, पण ही कादंबरी एकूण सहाशे अठ्ठावीस पानांची आहे. खरं तर हे एक शिवधनुष्य पेलण्यासारखंच आहे आणि ते उचलण्याचं धाडस मी केलेलं आहे, पण ते सहज पेलवण्यासाठी मला तुमच्या प्रतिसादाची खूप गरज आहे आणि तो प्रतिसाद तुम्ही लाईक्स आणि कमेंटच्या स्वरूपात माझ्यापर्यंत पोहोचवाल याची नक्की खात्री आहे. कर्ण अकरा. झालेल्या सर्व घटनेचं वर्णन संध्याकाळी ऐकलं. शोणानं सांगितलं की त्या खोंडानं मला उडवून लावण्यासाठी अनेक प्रकार केले होते, पण माझ्या पुढं त्याचं काहीच चाललं नाही. चांगल्या दोन घटका तरी तो चारी पाय उधळीत मान झटकत होता. त्यानं आपल्या शरीराला अनेक विचित्र झटके दिले होते. मधूनच तो उंच उडी मारी, पायांच्या खुरांनी जमीन उकरी, पण शेवटी तो दमला आणि गप्प उभा राहिला. त्याच्या तोंडातून फेसाची धार लागली. तो एकसारखा फुसफुसू लागला. एवढ्यात शोणानं धावत जाऊन बाबांना बोलावून आणलं. त्यांनीच त्याला वेग घातली, पण माझ्या हातांची पकड सोडविताना मात्र त्यांना फारच त्रास झाला. माझ्या अंगाला हात लावला की अग्नीसारखा चटका बसत होता म्हणे. मी विचार करू लागलो, दोन घटका एका रानटी शक्तीशी झटापट खेळूनही माझ्या अंगावर एक सुद्धा ओरखडा कसा नव्हता? माझं शरीर हाताला चटका बसण्या इतकं कसं तापू शकलं? शोणाला मी कुतूहलानं विचारलं, शोणा, तुला कधी खेळताना लागलं होतं काय रे? तो म्हणाला, अनेकदा. एकदा तर गंगेच्या पाण्यात मी खोलवर सुरकांडी मारली. पाण्यात टोकदार शिळा होती. माझं डोकं नेमकं तिच्यावरच आदळलं. एकदम डोळ्यांसमोर काजवे चमकले. पाण्याबाहेर आलो तो पाण्याचा रंग लाल भडक करीतच. माझ्या डोक्याला खोक पडली होती. ब्रह्मदत्तानं मला पाण्याबाहेर काढलं होतं. कसा तरी औषधी पाला दगडानं वाटून त्यानं त्याचा रस माझ्या डोक्यावर सोडला होता. आई रागावेल म्हणून मीही हे तिला कधीच सांगितलं नाही. तूही सांगू नकोस. माझ्या पुढं डोकं वाकवून त्यानं डोक्यावरच्या जखमेची खूण मला दाखवली. शोणाला खोक पडते, त्याच्या अंगातून रक्त वाहतं, मग माझ्याही अंगातून ते वाहणारच. मी ताडकन उठलो मी तसाच पर्णकुटीत गेलो. तिथं अनेक बाणनी धनुष्य रांगेत ठेवलेली होती. त्यातला एक बाण सरकन खेचून घेतला. त्याचं धारदार पात चंद्रकोरीसारखं चमकन चमकलं. हातातला तो बाण मी निर्धारानं डोक्याच्याही वर उचलला. त्याचं धारदार टोक बरोबर पायाच्या चंप्यावर येईल असं धरलं आणि बाण हातातून सोडून दिला. आपल्या पायात तो आता कचकन रुतणार या कल्पनेनं शहारून मी गपकन डोळे मिटून घेतले. डोळ्यापुढं शुभ्र तेजस्वी प्रकाशाची तरळणारी वलय उभी राहिली.
बाण पायावर पडला, पण नुसतं गवताच्या काडीनं काहीतरी टोचल्यासारखं मला वाटलं. बाणाचं टोक माझ्या पायाच्या कातडीत घुसलं नव्हतं. मला वाटलं मी तो सोडायलाच चुकलो असेल, म्हणून मी पुन्हा पुन्हा मी तो माझ्या पायावर सोडला, पण एकदाही त्याचं टोक माझ्या पायाच्या कातडीत घुसलं नाही. बारकाईनं मी त्याच्याकडं पाहिलं. तिथं एखादा साधा व्रणही उठलेला नव्हता. कुतूहलाचं आणि शंकेचं पिशाच्च माझ्यासमोर अनेक प्रश्नांच्या झिंज्या पसरून नाचू लागलं. मी माझ्या हातातील बाणाचं टोक वेड्यासारखं मांडी, दंड, छाती, पोट जिथं मिळेल तिथं जोमानं खुपसण्याचा प्रयत्न करू लागलो, पण कुठंच ते शरीराच्या आत तसूभरही शिरू शकत नव्हतं. का शिरू शकत नव्हतं ते? का? का? माझ्या शरीरावरचं कातडं अभेद्य आहे की काय? मनाच्या आश आकाशातून शंकेची एक वीज या कडेपासून त्या कडेपर्यंत कडाडत गेली. होय, माझ्या सर्वांगाभोवती एक कशानही न तुटणारं अभेद्य कवच असलं पाहिजे. अभेद्य कवच, वा! मग धावत्या रथातूनही मी जरी खाली उडी मारली तरी म कधी मला लागणार नाही. दगड, धोंडे किंवा कसलंही शस्त्र यापासून माझ्यावर कधीच घाव होणार नाही. घाव होणार नाही म्हणजेच मी कधीही मरणार नाही. कधीही मरणार नाही. माझी ही सोनेरी रंगाची त्वचा अशीच सदैव झळाळत राहणार. मी अमर राहणार. माझी त्वचा अभेद्य आहे, म्हणूनच आज त्या उन्मत्त खोंडाशी झगडताना मला कुठंच लागलं नाही. मला कवच आहे. माझ्या कानात झगझगणारी कुंडलं आहेत. शोण माझा सख्खा भाऊ आहे, तरीही त्याला मात्र कवच किंवा कुंडलं यापैकी काहीच नाही. मला एकट्यालाच ती का मिळाली? मी कोण आहे? मी आहे कोण? शंकेची टिटवी माझ्या मनात आकाशाच्या कर्कशपणे केकाटू लागली. उलटसुलट विचारांचा अग्नी धुमसू लागला. वाटलं आपण या सर्वांहून कुणीतरी वेगळे आहोत. त्यांच्यात नि आपल्यात फारच मोठं अंतर आहे. पण या विचारांची माझी मलाच खंत वाटू लागली. ज्या राधामातेचं दूध मी प्यायलो होतो, जिच्या रक्तामासाचा वसा घेऊन मी वाढलो होतो, जिनं माझ्यासाठी काबाड कष्टांचा पर्वत उपसला होता, तिच्या प्रेमाशी, त्या विचाराने मी कृतज्ञच होत नव्हतो काय? वसुदादा वसुदादा म्हणून ज्यांना माझ्या नावाचा निरागसपणे एकसारखा जप केला होता, त्या माझ्या प्रेमळ भावाशी ती प्रतारणा नव्हती काय? माझं मन बंड करून उठलं नि मला कठोर जाणीव देऊ लागलं. मी कोण आहे? मी कोण आहे? असा वेड्यासारखा किंचाळू नकोस. लक्षात ठेव, तू अधिरथ बाबा नि राधामाता यांचा मुलगा आहेस. सुतपुत्र कर्ण आहेस. शोणाचा वडील बंधू कर्ण आहेस. सारथ्यांच्या कुलातील एक सारथी आहेस. एक सारथी. कर्ण बारा.
दुसऱ्या दिवशी बाबांनी मला हस्तिनापूरला निघण्याची तयारी करून ठेवायला सांगितलं. मी त्यांच्या आज्ञेप्रमाणे लागणारं एक एक साहित्य एकत्र करू लागलो. मनात अनेक विचारांचं काहूर दाटलं होतं. आता चंपानगर सोडावं लागणार होतं. इथले हे आकाशाशी स्पर्धा करणारे किंशुक, सांतवन, दंडनी, मधुक, पाटल नि खदिराचे वृक्ष आता मला अंतरणार होते. इथल्या पत्ररथ, शेन, कोकिल, क्रौंच, कपोत या पक्ष्यांपासून आता दूर दूर जाणार होतो. इथल्या ब्रह्मदत्त, वीरमित्र, बाहुकेत या मित्रांना मी दुरावणार होतो. वटवृक्षाच्या गर्द छायेत असलेल्या नि मला गेली चौदा वर्ष आपल्या प्रेमाचा उभारा देणाऱ्या त्या सुंदर पर्णकुटीला मी आता आचवणार होतो. जिनं मला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं होतं, गाईच्या वासरासारखं वाढविलं होतं, हरिणीच्या शावकासारखं जतन केलं होतं, त्या राधामातेला सोडून मी आता कुठंतरी दूर जाणार होतो. जिच्या दुधाचे तुषार माझ्या अजूनही माझ्या ओठांवरून सुकले नव्हते, त्या माझ्या प्रिय मातेला अश्रूंशिवाय दुसरं काहीही न देता मी जाणार होतो. वसुदादा, वसुदादा या नावाचा उच्चार करताना ज्याचे ओठ कधीही थकले नव्हते, त्या चौकस, निरागस नि भाबड्या शोनाची आणि माझी आता ताटातूट होणार होती. आणि सगळ्यात मोठी अशी एक गोष्ट मला एकसारखी जाणवू लागली की इथल्या गंगामातेच्या अफाट पाण्यातून वर माझ्यासाठी उत्साहाचे प्रचंड स्रोत घेऊन येणाऱ्या सूर्यदेवांना पुन्हा त्याच स्वरूपात मी इथून पुढं पाहणार नव्हतो. मी हस्तिनापूरला जाणार होतो. कसं असेल ते हस्तिनापूर? तिथं मोठमोठे वाडे आहेत म्हणे, प्रचंड व्यायामशाळा, अनेक श अनेकविध शस्त्रास्त्रांनी ठासून भरलेल्या शस्त्र शस्त्रशाळा.